आजच्या परिपाठाअंतर्गत आजचा पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे शीतल. नमस्कार मित्रांनो, माझे नाव शीतल राजू राठोड. मी काल ग्रंथालयातून हे पुस्तक नेले. या पुस्तकाचे नाव आहे कुठे गेला पाणी. याचे लेखक आहे जयश्री माने, लेखिका आहे जयश्री माने. यामध्ये एक मुलगी असते, त्याला प्रश्नच खूप पडतात की आता आपण झाडाला पाणी टाकलो तर ते पाणी कुठे जातं? आपल्या आईने पापड केले, त्यातलं पाणी पण कुठे जातो? आणि आपल्या बहिणी भाव आईनी कपडे धुतले आणि टाकून दिले तरी त्यातलं पण पाणी कुठं जातं? हे पण मला असे मला प्रश्न पडते. आणि या पुस्तकात पण तसंच दिलंय. या मुलीला त्याच्या आईनं पापड बनवले, त्यातलं पाणी कुठे गेलं त्यालाच पापडलाच माहीत. आणि त्याच्या बाबांनी बागेत पाणी टाकलं, बागेला फुलं फळं, बागेमध्ये फुलं फळं आले, पण पाणीच कुठे गेलं? आणि त्याच्या ताईने कपडे धुवून टाकून दिले आणि त्यातलं पण पाणी कुठे गेलं हेच त्याला प्रश्न विचारला. आणि शेवटच्या पेजात असं लिहिलंय, इथं चित्र पण काढले आणि ते दिलंय की उन्हामध्ये पाणी गरम होतो आणि त्याची वाफ होऊन आकाशात जाते आणि ढग बनतो. हे यामध्ये चित्र पण खूप छान आहे बघा. आणि पुस्तक मला खूप आवडलं. आणि मला एखाद्या दिवस असा प्रश्न पडतो, आईने सकाळी कपडे धुतले आणि दोंडीवर टाकून दिले आणि शाळेतून आले की बघते की त्याच्यात पाणी, कपड्यात पाणी नाही, सगळे वाळून गेले. असे मला प्रश्न विचार पडते. आणि हे पुस्तक खूप छान आहे, मला खूप छान वाटलं. आणि आपल्याला कोणत्याही गोष्टीचा प्रश्न पडायला पाहिजे आणि आपल्याला त्या गोष्टीवर विचार पण करायला आलं पाहिजे. धन्यवाद.
आणि शीतलला जोडतो, ज्यांना प्रश्न पडतात तेच खरे जिवंत आणि विद्यार्थी आहेत, आहे की नाही? आपल्याला प्रश्न पडले पाहिजेत.